आमदार गोपीचंद पडळकर व रमेशदादा पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आदिवासी विकास मंत्री गावित म्हणाले की, महाराष्ट्रामध्ये कुठेही महादेव कोळी आदिवासी जमात बोगस नाही, तरी देखील महाराष्ट्रामधील अनुसूचित जमातीतील महादेव कोळी जातीला का STचे जातीचे दाखला व कास्ट व्हॅलिडिटी मिळू शकत नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे.
असताना मोठ्या प्रमाणे पॉप्युलेशन येथे ते ठरवलं जातं, त्याच्यामुळे ते बोगस वगैरे नाही आहेत.
या विषयाला सभागृहानं सिरियसली घेतलं पाहिजे. या विषयामध्ये आता कोळी समाजाचा जर साधा विचार केला तर कोळी समाज ST आणि SBC असे दोन कॅटेगरीमध्ये विभागला गेला आहे, ज्यामध्ये केवळ समुद्र किनारी राहून वंश परंपरेने मासेमारीचा व्यवसाय करणारे सोनकोळी आणि मच्छीमार कोळी समूहातील लोकांना SBC मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. असे असताना सुद्धा समुद्र किनारा व्यतिरिक्त इतर प्रत्येक जिल्ह्यात महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगरी कोळी यांना STची सवलत देण्यात येत, STच्या यादीमध्ये आहेत परंतु त्यांना सवलत देण्यात येत नाही. म्हणजे ह्यांची लोकसंख्या तुमच्याकडे मोजली जाते.
माननीय सदस्य बोलतात ते बरोबर आहे. या ठिकाणी निवडणुकीमध्ये त्यांना राखीव जागा ठेवता. अलिबागमध्ये समुद्रकिनारी जे कोळी आहेत त्यांना राखीव जागा ठेवतात. हे पण त्याच्यामध्ये त्या पद्धतीचं आहे. अरे महादेव कोळी आहेत आणि सर्टिफिकेट देत नाही तुम्ही. तुम्ही सांगता त्याच्यावर धंदा चालू झालेला आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं गोपीचंद पडळकरांचं मी अभिनंदन करीन. आणि मग मतदारसंघात तुम्ही धरताय त्यांना. आता वॉर्ड वाय आमची नवगाव पंचायत आहे, 9च्या 9 जागा आमच्या ST आहेत आणि ते त्या ST उभा राहतच नाही. आम्ही आदिवासी कातकरी घेऊन जातो तिथे आणि तिथे उभे करतो, अशी परिस्थिती आहे. त्यांनी बरोबर विचारलेलं आहे. मग ते तुम्ही मतदारसंघ ओपन करा, सर्टिफिकेट देणार नसेल तर मग आम्ही विचारू कसं आहे ते. माझं म्हणणं काय मंत्री महोदय, हा तुमच्या लेवलचा प्रश्न नाहीये. तुम्ही अधिकारी आहे, मुद्दाम बोलतात. तुम्ही आता 4 वेळा मंत्री झाले त्या खात्याचे, तुम्हाला माहिती आहे हा प्रश्न, तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही मला. माझं म्हणणं काय, आमची एक कोळी तुम्ही म्हणता, कोळी जात ही कोळी, कोळी जात कोण? मच्छीमारी करणारे कोळी जात. हे किनाऱ्यावर करण्याचा प्रश्नच नाहीये. मला हे काय काय ठरवतात आणि अधिकारी काय करतात मला काय कळत नाही. मच्छीमारी कोण उद्या जाऊन लटके करणार नाही, लटके आपला करू शकत नाही मच्छीमार म्हणून. अरे पण तुला सर्टिफिकेट नाही मिळू शकत, सर्टिफिकेटचा वाद चाललेला आहे.
नाही नाही, मी काय म्हणतो गोपीचंद, गोपीचंद, हा प्रश्न तू जोरात बोलू नको, शांतपणे त्याला बोलून घ्या की याच्यामध्ये हा महत्वाचा आणि चांगला वेगळ्या विषयाने केलं. या ठिकाणी कोळी कोण? उद्या मी कोळी नाहीये, मी आगरी आहे, मी मच्छीमारी करतो, पण कोळी या कोळी आहे. तुला गिरीश महाजन म्हणतील मी कोळी आहे, सर्टिफिकेट देणार, चालणार आहे का? नाही नाही नाही, मग कोळी हा शब्द काढा. ते ऍक्च्युली मच्छीमारी करतात. बघा विचारत हे आमदार आम्ही मच्छीमारी करतात, त्यांच्याकडे सगळा व्यवसायच मच्छीमारीचा आहे आणि त्याला तुम्ही देत नाही सर्टिफिकेट. हे काय चाललेलं आहे? करा तुम्ही.
सन्माननीय, तुमचं पूर्ण करा ना.
नाही नाही, सभापती महोदय, या सभागृहामध्ये मी विनंती करतो सगळे सदस्यांना, याचा तुम्हाला विरोध आहे का? तुम्हाला कोणाचा विरोध आहे का? मग कायदा कोण ठरवणार? हे सभागृह ठरवणार का हे अधिकारी ठरवणार? हे सभागृह ठरवणार आणि त्याप्रमाणे तुम्ही केलं पाहिजे. हा कायदा कोणाचा आहे? जो कोणी